तिथे दिशा Salianची हत्या झाली असून त्यात आदित्य Thackerayंचा हात आहे असा आरोप राणे पितापुत्र नेहमीच करत आलेत. मात्र दिशा Salianचा मृत्यू हा अपघाती मृत्यू आहे, त्यामागे कोणताही घातपाताचा प्रयत्न दिसत नाही, या निष्कर्षावर mumbai police ठाम आहेत. मुंबईच्या malvani police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेंद्र Nagarkarांनी तसं प्रतिज्ञापत्र दाखल केलं. दिशा Salian मृत्यू प्रकरणी तिचे वडील satish salian यांनी दाखल केलेल्या याचिकेवर भूमिका स्पष्ट करण्यासाठी high courtनं राज्य सरकारला दोन आठवड्यांची अंतिम मुदत दिली. दरम्यान आदित्य आरोपी असल्यानं त्यांनी हस्तक्षेप याचिका फेटाळून लावण्याची विनंती दिशाचे वडील satish salian यांच्या वकिलांनी केली आहे. तर दिशा Salian मृत्यू प्रकरणात आदित्य Thackerayंना दिलासा मिळाला असला तरीही भाजप नेते nitesh Raneंकडून जोरदार टीका करण्यात आली. पाहूया.
मुळामध्ये हा फक्त nitesh raneचा विषय नाही, राजकीय आरोपाचा विषय नाही. मग दिशा Salianचे वडील ज्यांनी स्वतःची मुलगी गमावली ते पण काय राजकीय आरोप करणार आहेत का? ते पण कोणाचं नाव मुद्दामून घेणार आहेत का? ते स्वतःच्या त्यांनी जे affidavit जे त्यांनी कोर्टामध्ये केलं त्याच्यामध्ये त्यांनी aaditya thackeray, dino more या सगळ्यांची नावं दिशा Salianच्या वडिलांनी घेतलेली आहे.
दिशा Salian प्रकरणात थोडं स्पष्टीकरण हवं आहे. खरं तर एस I टीने तो अहवाल जाहीर केलेला आहे.
बघा, मी त्यावेळी पण सांगितलं होतं की ज्या विषयाशी संबंध नाही त्याच्यावर मी बोलत नाही आणि अजूनही मी तुम्हाला सांगतो, आज देखील माझी भूमिका हीच आहे की ज्या विषयाची माहिती नाही आणि संबंधच नाही त्याच्यावर कशाला बोलू.
तर माजी केंद्रीय मंत्री narayan raneंनी याबद्दल काय प्रतिक्रिया दिली तीही पाहूया.
एस I टीने निर्णय दिला म्हणजे तो खराच असेल असं मानायचं काही कारण नाही. अनेक पोलीस रिपोर्ट कोर्टात त्याच्या विरुद्ध निर्णय दिले जातात, निर्णय दिले जातात. आता ती त्यांच्या हातून पळाली एवढी लांब, तिला उडी मारायला तिचीच बिल्डिंग आणि तिच्याच घराच्या बाहेरून उडी मारा तीच जागा मिळाली. सुसाईड करा कधीही करू शकत होती, त्या क्षणी का मागे लागलेली माणसं, पण मागे का लागले म्हणजे तर हा सर्व रिपोर्ट आहे ना, काही असोत मी वाचलेला नाहीये आणि वाचता काही जर एस I टीने दिलं तर मी सांगेन तिची हत्याच आहे.